नमस्कार मित्रांनो, जीभ आणि शब्द सगळ्यांजवळ असतात, पण जो स्वतःसाठी जगतो तो बोलतो आणि जो दुसऱ्यांसाठी जगतो तो सहन करतो. वाईट काळात पण कधी कोणाकडून अपेक्षा ठेवू नका, कारण समजदारी पण वाघाला गुना गुलाम बनवते. नातं आणि विश्वास दोन्ही एकमेकांचे मित्र असतात. नातं ठेवा अथवा ठेवू नका, पण जीवनात विश्वास नक्की ठेवा, कारण जिथे विश्वास असतो तिथे नातं आपोआप बनतं. कोणाची काळजी करत असाल तर ती व्यक्त करायला शिका. जे न बोललेले शब्द कधीच कोणाला ऐकू येत नाहीत. ह्या बनावटी जगात काही तथ्य नाही. इथं चांगल्याबरोबर चांगलं व्हावं असं काही नसतं. जर तुमच्यासोबत कोणी नातं ठेवू इच्छित नसेल तर त्याला स्वतंत्र करा, कारण जबरदस्ती पकडून ठेवलेल्या नात्यामध्ये सुख कधीच नसतं. फक्त तीच स्त्री तुम्हाला सगळ्यात जास्त प्रेम करेल जी तुम्हाला ती स्वतःहून बोलेल की ती तुमच्यावर किती प्रेम करते, तुमची किती काळजी करते. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.